श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ सेवा. उद्या आहे दत्तजयंती, तसेच उद्या पौर्णिमाही आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायण तर करतोच, त्याचसोबत आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत ज्याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपली जी आर्थिक संकटं आहेत ती दूर होतील, त्यासोबत आर्थिक प्रगती होण्यास मदत होईल, जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहील आणि आपल्या अडीअडचणी दूर होण्यास मदत होईल, याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी नक्कीच येते. त्यामुळे आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, त्या आता आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. उद्या आहे पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करावं. कुंकुमार्चन ही पौर्णिमेच्या दिवशी तसेच मंगळवारी शुक्रवारी करण्यात येणारी सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. तुम्ही श्रीयंत्रावर दिवसभरात कधीही कुंकुमार्चन करू शकता. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही आहे त्यांनी आपल्या देवीच्या टाकावर, देवीच्या मूर्तीवरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. पण कुंकुमार्चन उद्याच्या दिवशी नक्की करावं. टाकावर, श्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन करणं सर्वात प्रभावशाली असतं आपल्या आर्थिक प्रगतीसाठी, त्यासोबत आर्थिक अडचणी सुटण्यासाठी. जे कुणाचे पैसे कुठे अटकलेले असतील किंवा म्हणजे कोणी देत नसेल किंवा आपण आर्थिक अडचणीत असू, त्यांनी श्रीयंत्रावर नक्की कुंकुमार्चन करावं. या सेवेमुळे आपले आर्थिक प्रश्न सुटण्यास आपल्याला नक्कीच मदत होते आणि नक्कीच फायदा होतो. ही सर्वात उच्च कोटीची सेवा मानली गेलेली आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी कुंकुमार्चन हे नक्की करावं. त्याचसोबत तुम्ही उद्याच्या पौर्णिमेला, मार्गशीर्ष पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ उद्याच्या दिवशी नक्की करावा. जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे एक पाठ तुम्ही उद्याच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी नक्की करू शकता. त्याचसोबत दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं महत्त्वाचं आपल्या सगळ्यांना तर माहितीच आहे. त्याचसोबत आपल्याला ज्यांना कुणाला गुरुचरित्र पारायण जमलेलं नाही आहे किंवा संकल्पयुक्त पारायण कुठलंच जमलेलं नाही आहे त्यांनी उद्याच्या दिवशी कमीत कमी शक्य होईल तसं संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करावं. हे पारायण केल्यामुळेही आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य मिळतं. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता. त्याचसोबत तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचाही एक पाठ करू शकता. हे संक्षिप्त गुरुचरित्र जे आहे ते तुम्ही पूर्ण एक पाठ करायचं आहे. त्याचसोबत तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचाही एक पाठ करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही उद्या ज्या सेवा आपल्याला या सप्ताह कालावधीमध्ये जमल्या नाहीत त्या सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकता.
त्याचसोबत आपल्याला काय करायचं, आपल्या नित्यसेवेमध्ये आपण श्री स्वामी समर्थ मंत्र जप, त्याचसोबत विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र या सगळ्या सेवा तर करतच असतो. पण जर कोणाला शक्य होत नसतील नित्यसेवेमध्ये या सेवा, तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही या सेवा नक्की करू शकता. म्हणजे उद्या किंवा परवा दिवशी सकाळी 9:37पर्यंत पौर्णिमा आहे, त्या दिवशी तुम्ही सकाळ सकाळी या सेवा करू शकता, कारण त्या दिवशी थोडा वेळ पौर्णिमा आहे आणि उद्या दिवसभर पौर्णिमा आहे. ज्यांना कोणाला उद्या या सगळ्या सेवा करणं शक्य होणार नाही त्यांनी परवा दिवशी सकाळी केलं तरीही चालेल. आपल्याला काय करायचं आहे, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ज्यावेळेस आपली देवपूजा वगैरे होते किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस दिवसभरामध्ये कधीही 12 ते 12:30 हा टाईम सोडून एक गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, देवापुढे बसायचं. ज्यांच्याकडे कोणाकडे श्रीयंत्र असेल त्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवलेली असेल ते ठेवायचं. ज्यांच्याकडे कोणाकडे श्रीयंत्र नाही आहे त्यावर कमळगट्ट्याची माळ नाही आहे तरी काही हरकत नाही, पण संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस किंवा दिवसभरामध्ये कधीही तुम्ही तुपाचा दिवा लावून बसायचा आहे. आणि महालक्ष्मी अष्टकमच्या 1, 5, 7, 11 किंवा 16 वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तसं 1, 5, 7, 11 किंवा 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम. त्यासोबत श्री सुक्ताचं पठण करायचं आहे 1 वेळा किंवा 16 वेळा, आपल्याला जसं शक्य होईल तसं. तुम्हाला 1 वेळा जमलं 1 वेळा बोला, 16 वेळा जमलं 16 वेळा म्हणा. त्यासोबत आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळेस, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळेस, नवार्णव मंत्र 16 वेळेस, कुबेर मंत्र 16 वेळेस, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र 1 वेळा आणि श्रीसूक्त 1 वेळा, अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे दिवा चालू असताना. कुंकुमार्चन करायचं आहे दिवसभरामध्ये कधीही. दुर्गा सप्तशतीचं पठण ज्यांना शक्य होईल त्यांनी करा. त्याचसोबत आपण संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. त्यानंतर आपल्याला दिवा लावून गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून महालक्ष्मी अष्टकमचा 1, 5, 7, 11 किंवा 16 वेळेस म्हणू शकता. श्रीसूक्त 1 किंवा 16 वेळेस म्हणू शकता. त्यानंतर आपण जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र हे 16 वेळेस म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र एकदा म्हणायचं आहे आणि श्रीसूक्त एकदा म्हणायचं आहे. ही सर्वात प्रभावशाली सेवा आहे लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी. त्याचसोबत पौर्णिमेचा योग जुळून आलेला आहे. ज्यांना नित्यसेवेमध्ये या सेवा जमत नाहीत त्यांनी अशा विशेष दिवशी या सेवा करणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून लक्ष्मी मातेचा प्रभाव आपल्या आयुष्यावर, आपल्या घरावर, आपल्या कुटुंबियांवर राहील आणि आपल्याला त्यातून फायदा होईल. यासाठी आपण ह्या सेवा करणं खूप गरजेचं असतं. उद्या मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा आहे. पौर्णिमेला तर महत्त्व असतंच असतं, त्याचसोबत मार्गशीर्ष महिन्यालाही आपल्या समाजामध्ये खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी या सगळ्या सेवा नक्की करा आणि आपला अनुभव मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.